त्याच गोदामातून आपण हळूहळू बाहेर पडत आहोत. तर आजही दिसून येते ही दगडी तटबंदी त्या गोदामाची अतिशय मजबूत आणि दगडी म्हणजे डोंगरामध्ये कोरलेला असल्यामुळे याला कदाचित आयुष्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. 200 वर्षानंतर ही दगडी तटबंदी जी आहे या गोदामाची, ज्या भिंती आहेत त्या आजही जशा त्या तशा दिसून येत आहेत आणि इतकं मजबूत हे तळघर दिसून येत आहे की अगदी त्या काळातल्या ज्या स्थापत्य जे शास्त्र होतं त्याला दाद द्यावी लागेल. हे आता त्याच्या पुढील गोदाम, गोदाम म्हणण्यापेक्षा त्याच्या पुढचा जो गाळा आहे, जो कप्पा आहे त्यात आपण आहोत आता. या ठिकाणी अजून एक गोदामात दुसरं गोदाम दिसून येतं. इथे कदाचित आतमध्ये एक मोठा असा गाभारा दिसून येतोय आणि हा कदाचित मंदिर असावं किंवा अजून काही नक्की ठोसपणे सांगता नाही येत. सध्या पूर्णपणे मोकळा असलेलं सर्वसाधारणपणे एक 200 स्क्वेअर फूट क्षेत्रफळ असणारं हे सगळा एरिया आहे आणि पूर्णपणे लेण्यांप्रमाणे कोरलेला हा एरिया आहे. वरती दिसून येत आहेत की वटवाघळाची अत्यंत छोटी छोटी जी पिल्लं आहेत ती सहज आपण बघू शकतो आणि त्यांचे आवाज छानपैकी ऐकू येत आहेत. आता हा जो आहे हा बाहेरचा, पुन्हा बाहेरच्या क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा हा सगळा गाभारा आहे आणि त्याच्यातही पुन्हा एकदा बघितलं तर त्याच्या सर्वसाधारणपणे दक्षिणेला अजूनही एक मोठंच्या मोठं तळघर दिसून येतंय. तळघरही लेण्यांप्रमाणे कोरलेलं आहे. सर्वसाधारणपणे 100 ते 150 स्क्वेअर फुटाची याची क्षेत्रफळ असावं याचं. आतला जो भाग आहे तो पूर्णपणे अंधारात असल्याचा दिसून येतो, परंतु जसं जसं आपण पुढे जाऊ तसं पूर्वेकडून येणारी जे सूर्याचा प्रकाश जो आहे तो आपण सर्वसाधारणपणे पाहू शकतो, जो व्हेंटिलेशनसाठी किंवा त्यावेळेच्या हवा खेळती राहण्यासाठी याचा उपयोग केला असावा. आणि आता आपण आहोत त्याच्या आतून तिसऱ्या क्रमांकाच्या तळघरामध्ये. आणि हा जो भाग दिसतोय त्याच्या छपराकडचा, तो हा वरून फक्त दगडांनी झाकून घेतल्यासारखा दिसतोय. याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो वरचा जो भाग आहे हा पूर्णपणे दगडांनी त्या काळात बंदिस्त केलेला दिसून येतोय की याच्यामध्ये कुठेही लाकडाचा म्हणा किंवा त्या काळात सिमेंटचा उपयोग केला जात नसल्यामुळे ते दगडांवर दगड अक्षरशः सांधून चिटकवून हे अतिशय अप्रतिम प्रकारचं जे शिल्प आहे ते उभं झालेलं दिसून येत आहे. हे जे मोठेच्या मोठे जे पिलर दिसत आहेत, पिलरच्या वरती सर्वसाधारणपणे ही त्या त्या काळातील राजवटीमधील नक्षीकाम केलेलं दिसून येतं. ही नागाच्या फणीसारखा जो आकार दिसतोय तो सर्वसाधारणपणे या ठिकाणी. आणि आपण पाहू शकतो की अगदी जो वरचा छपराचा जो मध्यभाग आहे हा पूर्णपणे गोल दगडांमध्ये केलेला आहे आणि त्याच्या सभोवताली जी दिसत आहेत ती पुन्हा एकदा 2 ते 3 म्हणजे एखादं फूल उमललेलं असावं आणि त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या जशा फुललेल्या दिसत आहेत अगदी त्याच प्रकारचं हे बांधकाम दिसून येत आहे. म्हणजे त्या काळातही बांधकामामध्ये कितीतरी प्रकारचं वैविध्य केलेलं दिसून येत असेल. ज्या ज्या काळातील राजवटी असतात त्या त्या काळातील जे स्थापत्यकला त्या त्या काळात होती त्याचा अतिशय सुयोग्य वापर सर्वसाधारणपणे या किल्ल्यांच्या किंवा जुन्या वास्तूंमध्ये दिसून येतो. आता आपण जात आहोत ते सूर्यप्रकाशाच्या दिशेने, म्हणजे मुख्य दरवाजाच्या दिशेने. आणि ही जी चौकट आहे पूर्णपणे दगडांमध्ये बनवलेली चौकट, म्हणजे जी छोटी आहे, जी आतमध्ये चौकटी मोठ्या मोठ्या होत जात आहेत. तर आता त्याच्या बाहेर पडतोय आणि सगळ्यात बाहेरच्या क्षेत्रात आलोय आपण. बाहेरचा जो कप्पा आहे त्याचा बाहेरचा जो जी खोली म्हणता येईल त्याच्यात आहोत आपण. आणि आता सर्वसाधारणपणे आता समोरचा जो भाग दिसतो हा सूर्याचा प्रकाश इकडून पडलेला दिसतोय आणि ही किल्ल्याची समोरची बाजू जी माणिकडोह धरण अगदी आपण पाहू शकतो ते या ठिकाणाहून दिसून येते. आणि आता हे जे बघतो आपण ही जी कमान आहे म्हणजे जी सर्वसाधारणपणे जे या वास्तूचे दरवाजे आहेत हे अतिशय भक्कम आणि मोठ्या अशा दगडांमध्ये, कोरीव दगडांमध्ये बनवलेले आहेत. आणि वरती आपण पाहू शकतो की या ठिकाणी आता नेमकी हा जो भाग दिसतो याची थोडीशी तोडफोड झालेली असल्यामुळे किंवा काळाच्या ओघात तो थोडासा नामशेष झालेला असल्यामुळे नक्की ते काय असावं लक्षात येत नाही. कदाचित एखादी मूर्ती असू शकते, पण जे साईडला जे दिसून येत आहे ते गोलाकार या अशा पद्धतीचे कोरलेली जी शिल्प आहेत, शिल्प म्हणा किंवा चित्र आहेत ते दिसून येत आहेत. त्याच्यावरती आपण पाहू शकतो की दोन हत्ती आहेत आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं तोडफोड झालेलं एक शिल्प आहे, छोटंसं दगडामध्येच कोरलेलं दिसतंय सर्वसाधारणपणे हे. आणि हे जे आहे ते त्या काळातल्या राजवटीनुसार घडवलेलं हे सगळं वास्तू आणि त्याचे सगळं स्थापत्य कला आहे ती. हा प्रमुख ह्या सगळ्या वास्तूचा जो आहे हा प्रमुख प्रवेशद्वार म्हणता येईल आपल्याला ते. तर ह्या प्रवेशद्वाराशी आपण खालून पाहू शकतो की अगदी खालपासनं ह्या दगडांवरती दगडी अतिशय छान पद्धतीने कोरून आता वेगवेगळ्या आकारानुसार त्या बसवण्यात आल्या, त्या घडवून बसवण्यात आलेल्या आहेत. आता इथे गोलाकार दिसून येईल, इथे आपल्याला आयताकृती दिसून येते. त्यानंतर पुन्हा हा एक वेगळ्या प्रकारची हा धाटणीचा दगड कोरून बसवलेला आहे. त्यानंतर हे दोन्ही बाजूला पाहू शकतो आपण की एकच दगड जो आहे तो त्याला तो विशिष्ट आकार देऊन अगदी सुंदररित्या तो बसवण्यात आला आहे. आणि त्याच्या पुढचा जो आहे ह्या दोन दगडांच्या वरती हा एकसंध असा दगड आहे आणि एकसंध दगड तो त्याच्यावरती ठेवण्यात आला आहे. आणि एकूणच थोडंसं आपण काही अंतरावरून पाहिलं तर थोडीशी पडझड झालेली वास्तू असल्याने तिचा नक्की सगळ्यात वरचा भाग बाहेरून कसा दिसत असावा हे आज थोडं सांगता येणं अवघड आहे.